जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळ्याचा यवतमधील मुक्काम आटोपल्यानंतर हा पालखी सोहळा सकाळी दौंड तालुक्यामधील वरवंड येथील मुक्कामाकरता मार्गस्थ झाला होता. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोष आणि हरिनामाच्या गजरामध्ये हा पालखी सोहळा Pune सोलापूर महामार्गाने मार्गस्थ झाला. दरम्यान ठिकठिकाणी भाविकांनी तुकोबारायांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. पायी चालत असलेल्या वारकऱ्यांना जागोजागी नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज यवतचा मुक्काम आटपून वरवंडच्या दिशेने निघालेला आहे आणि या ठिकाणी मोठे भक्तिभावाने वैष्णव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुळजापूरवरून दिंडी आलेली आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्याला पाहू शकता एक माऊली जे आहे ते विठ्ठल आणि रुक्मिणीला डोक्यावरती घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघाले. कुठून आलाय तुम्ही, काय नाव आहे?
माझं नाव लता राहुल खंडाळे.
आता तुम्ही कितवं वर्ष आहे आणि तुम्ही आता विठ्ठल रुक्मिणीला डोक्यावरती घेऊन चाललेला,
माझं हे पहिलंच वर्ष, पहिलाच अनुभव आहे.
कसा अनुभव आहे पहिला वर्ष?
मस्त, छान आहे.
कसं वाटतंय आता तुम्ही डोक्यावरती विठ्ठल रुक्मिणीला घेऊन चालले?
आनंद वाटतोय.
तुम्ही काय सांगाल, आता वारीमध्ये चालताय तुम्ही, तुमचं कितवं वर्ष आहे आणि काय अनुभव आहे?
सर्वांना रामकृष्ण हरी. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा सीन गेला, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्याशी. अनुभव तर खूप आहे. गेल्या वर्षीच माझे अर्धी वारी झाली राहिली होती, ते आता पूर्ण करतोय. मालकीला घेऊन संघच आहे मालकीन, पण मालकीला काय बोलता येत नाही. पण मी काय सांगतोय, खरंच खूप अनुभव आहे, कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, जे आत्ता जे आहे ना ते खरंच बघण्यासारखं आहे. आणि वारीचा अनुभव म्हणाल तर खूप छान आहे, घरची कसलीही आठवण येत नाही.
नक्कीच तुम्ही आता कळस घेऊन डोक्यावरती निघालेला आहे, काय अनुभव आहे?
खूप अनुभव चांगला आहे. आम्ही पायी वारी करतो.
कितवं वर्ष आहे? कितवं वर्ष आहे?
तीस तिसरं वर्ष आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या भक्तिभावाने हे वैष्णव जे आहे ते आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, दौंड.